नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. तर मित्रांनो, मोस्ट अवेटेड कंटेस्टंट प्रोमो, त्या ठिकाणी पहिला प्रोमो कलर्स मराठीने रिलीज केलेला आहे. वेल मित्रांनो, हा प्रोमोबद्दल कोण आहे, नेमका हा कंटेस्टंट कोण आहे, सगळं आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, या ठिकाणी कलर्स मराठीने आत्ताच जस्ट प्रोमो रिलीज केला आहे आणि या या प्रोमोमध्ये हा एक कंटेस्टंट आहे जो गाणं गात आहे. वेल, हा कंटेस्टंट कोण आहे तर याचं नाव आहे अभिजित सावंत. अभिजित सावंत हा एक सिंगर आहे आणि त्या ठिकाणी खूप सुपरहिट गाणे यांनी गायलेले आहेत आणि त्या ठिकाणी राधा ही प्रेमरंगी रंगली हे सॉन्ग त्या ठिकाणी ते गात आहेत. तर हा आहे त्या ठिकाणी पहिला कंटेस्टंट प्रोमो. वेल, हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससाठी, गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.